नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि इव्हिनिंगचा टायमिंग आहे आता, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मिलन गेले होते पाबळला आईंच्या माहेरी, तिकडनं हे भोपळा आणलेला आहे. उपवासाला असतो तो लाल भोपळा तो. आता एवढा काय मला जाणार नाहीये, म्हणजे खाणार नाही आपण, एवढा अख्खा ते. मग आपल्या भाडेकरी ताई आहेत त्यांना देऊन टाकते मी. आणि इव्हिनिंगसाठी इथे मी आपल्या स्वयंपाकासाठी त्यांना वडी उकडायला टाकली टाकली आळू वडी. पानं पण तिकडनंच आणली होती पाबळवरनं. तर छान तीन चार तीन वड्या झालेल्या आहेत, दोन मोठ्या आणि एक छोटी. ते खूप गरम आहे, मला उघडता येत नाहीये. अशा वड्या नेहमीप्रमाणे मी जशा उकडते तशा उकडायला टाकलेल्या आहेत. बाहेर आता कपडे वगैरे वाळलेले आहेत, सगळे कपडे वगैरे काढून घ्यावे लागतील. आणि उद्या बैलपोळा आहे, तर तृषाला दुपारी स्कूलला आणायला गेले होते मी. आल्यानंतर ती घरी आली नेहमीप्रमाणे, खाणं पिणं झालं, नंतर झोपली. आता उठली आहे, चाललंय तिचं मिलनचं धिंगाणा आतमध्ये. आणि आपण मातीचे ना बैल बनवणार आहेत बैलपोळ्यासाठी. आता ते मातीचे बैल का बनवणार आहेत, विकत का नाही आणणार आहे, मी ना बनवता बनवता तुम्हाला सांगते. पोरं अजून आलेली नाहीये स्कूलमधनं, पाच वाजलेले आहेत, सव्वा पाच साडेपाच पर्यंत येत असतात. येतीलच पोरं आली की तेवढंच मदतीला होतं, हेल्प त्यांनाही छान वाटतं. तर बैल बनवणार आहेत आपण आपल्या बैल पोळ्यासाठी. उद्या आहे बैल पोळा. तर आता तृषाचं केस वगैरे बांधून घेते. हम्म तर आता तृषाला थोडस स्टडीला बसवलंय.
Here two two. आता इथं थ्री,
हो, थ्री.
इथं फोर,
हम्म नेक्स्ट.
इथं फाय,
हम्म इथे इथे हम्म स्टडीला बसवलं तोपर्यंत मुलं येतात, म्हटलं थोडंफार स्टडी घ्यावं म्हणजे मग फाईव्ह सिक्स सेवन नंतर हम्म म्हणजे नंतर मग आपल्याला ते मातीचे बैल वगैरे बनवता येतील.
इथं फाय. झालं हे. Seven eight eight
एट नंतर
nine nine करू इथं
नाईन नंतर हम्म ten, one zero ten.
ten one zero ten. Three four five six seven seven करू.
हम्म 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 हो, seven number, right, the seven number. Very good. Next.
One two three four five six seven eight nine ten nine.
hmm hmm nine. Hmm ten नाही, नाईन. हम्म
ये असे अनार असे अनार असे अनार.
तृषाचं अक्षर सांगा कसं आहे. रिव्हिजन चालू आहे, एक बुक कंप्लीट झाली आहे अशी हिंदीची. आता ही पुन्हा रिव्हिजनसाठी अजून एक बुक दिलेली आहे, आता ते रिव्हिजन स्टार्ट झाले आता.
हे असे अनार असे अनार
हम्म अनार. हम्म असे अनार, अ से अनार, आ नाही अ.
असे अनार असे अनार असे अनार.
असे अनार.
हम्म. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
असे अनार. असे अनार.
इथे राहिलं ना, इथे सोडून दिलं का तुम्ही?
अरे इथे काढायचे पण इथं असं करू मग किती काढू?
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हं? असे अनार, असे अनार, असे अनार.
खोकला येतोय आम्हाला.
देख देख देख.
देख देख, हा हिंदी चालू झाली.
टुट्टी पिंडंग करेंगा.
तर आता स्वयंपाक वगैरे सगळं करताय ना, अं, थोडासा अंधार पडलाय आता आणि मऊसूत अशी माती ना चाळून आणलेली आहे. अं, समोर शेतामध्ये नांगरलेलं शेत आहे, त्याच्यातनं आपण आहे ना चाळणीने गव्हाची जी चाळण असती त्याने अशी मऊसूत माती चाळून आणलेली आहे. आणि हीच माती आता थोडीशी आहे ना मी नानीला देणार आहे की, अं, ते घट बसवायला माती लागते ना त्याच्यासाठी, आणि ते चाळीत पण उरल्यावर देणार आहे. भरपूर अशी माती आहे आणि आपल्याला पाचच बैल बनवायचे आहेत. सगळे मुलं चाळीतले आलेले आहेत. अं, म्हटलं जाऊ दे ठीक आहे, सगळे आलेत तर त्यांनाही आनंद घेता येईल या गोष्टीचा. आणि मला तृषाला जे दाखवायचे जे सांगायचे तेही मला सांगता येईल. ती विचारतच होती मला हे कशासाठी, हे काय करते तू. तर तिला म्हटलं उद्या बैल पोळा आहे. आणि मी मग तिला सांगितलं बाबा, माझी मम्मी, माझ्या मम्मीचं नाव घेतलं ना मग तिचे खूप प्रश्न असतात, मग ती आता कुठे आहे, काय या गोष्टी. मग तिला फक्त म्हटलं की बाबा ना आम्ही ना छोटे छोटे होते ना तुझे एवढे, बाबा आम्हाला असे छोटे छोटे बैल बनवायचे, मग बनवायला शिकवायचे, मग आम्ही पण ते बैल बनवायचो, मग त्याची पूजा करायची. उद्या बैलपोळा आहे की नाही, मग त्याची छान पूजा करायची. मग ती शिरूरवरनं येतानाच म्हणत होती, रोडला दिसत होते बैल की ते घे ते घे. मग त्याच्यामुळे तिला सांगितलं आता की आपण त्याच्यामुळे ते बैल घेतले नाहीयेत, आपण हाताने बनवायचे. आमच्या लहानपणी आम्ही हातानेच बैल बनवायचो, असं तसं तिला सांगत होते मी. तिला काय कळत होतं, कितपत कळत होतं नव्हतं हे मला नाही माहिती, पण हू हू तिथे शेजारी बसून मला तिचं चाललं होतं, हो हो हू हू असं तसं. तर आता मातीत पाणी मऊसूत माती, एक सुद्धा दगड नाही त्याच्यात. आणि मलाही काय बैल येत नाही, मी माझी छोटी होते एकदम लहान तेव्हा ते बैल बनवलेले आहेत मी. चौथीपर्यंत पण पप्पांना आम्ही बैल बनवायचो बरं का. पप्पांच्या इथे पण मोकळं पुढं सगळं श जागा आहे, त्याच्यात माती असायची छान, त्यातली माती घ्यायची, चाळायची, चिखल करायचा, बैल बनवायचो आणि त्याचीच माई पूजा करायची. असे चौथीपर्यंत मला आठवते की आम्ही केलं. त्याच्यानंतर शिरूरला राहायला गेलो वगैरे त्या सगळ्या गोष्टी. आणि मग ते काय मातीची बैल हे ते काय परत कधी केलं नाही. त्याच्यानंतर आत्ता डायरेक्ट हे मला तृषाला सांगायचं होतं की ह्या पण अशा गोष्टी असतात की जुन्या काही गोष्टी, तर कारण आता काय रेडीमेड मार्केटला सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहे, सगळंच काही ब मिळतं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा पडद्याआड गेल्यासारख्या होतात. मी ही इतक्या वर्षांनी आता पहिल्यांदाच म्हणजे असं ट्राय करणार आहे बैल बनवायला. जसं होईल तसं होईल, पण इमोशन्स असतात की आपल्याला माहीत असतं की ते बैल म्हणून आपण त्याला बनवतोय, त्याची पूजा आपण बैल म्हणूनच करणार आहे. बैलपोळ्याचा सण उद्या.
तर मग त्याच्यामुळे आता रात्र झाली आहे, मॉस्किटो पण येते गोंग गोंग करतायत. आम्ही फास्ट कार्ड लावलं होतं, ते काय असतं ते जाळलं होतं तिथं, त्याच्यामुळे मच्छर सगळे गेले. सगळ्या मुलांना मी थोडी थोडी माती दिली, म्हटलं तुम्हाला जसं जमेल तसं आप-, तुम्ही बैल बनवा. तर तृषाला पण दिलेली होती माती, तिचं ऑलरेडी चालूच होतं काहीतरी गोळा करणं हे ते. मग सगळ्या मुलांना माती वाटली आणि म्हटलं बनवा, तुम्हाला जसं येते तसं येते. दोन बैल मी बनवणार आहे आणि बाकीचे तीन बैल या छोट्या छोट्या मुलांना ज्या, ज्यांना जमतील त्यांचे मी घेणार आहे. असे पाच बैल आपण उद्या पाच बैलांची पूजा करतात. किती बैलांची करतात प्रत्येक ठिकाणी मला माहीत नाही, पण मिलन म्हटले की पाच बैलांची पूजा करतात आणि मी दरवर्षी पाच बैलांचीच करते. तर मग आता हे असे, अ, पाच बैल आम्ही पूजा करणार आहे, कारण आपण बनवलेले स्वतःचे, त्या मुलांचे इमोशन्स आहेत त्याच्यात की आपण बाबा हा, अ, मला सगळेजण आत्तूच म्हणतात, कोणी काकू आणि कोणी आत्तू. तर मग हा बाबा आत्तूनी सांगितलंय आपल्या बैलची पूजा करणार आहे, त्यांना पण आनंदाने करतायत ते, ते पण छोटे छोटे. आणि मी विचारत होते त्यांना की स्कूलला असताना ते माळ बनवायला लावतात, चिखलचे गोळे करून सीताफळ बनवायला लावतात, कारण मी होते तेव्हा मला बनवायला सांगितलेलं, मी आम्ही माझ्या टायमिंगला आम्ही बनवलेलं. तर मी मुलांना विचारत पण होते तुम्ही बनवलंय का, कारण हे चिखल वगैरे असे प्रकार शक्यतो आई वडील खेळू देत नाही मुलांना, टाळतात की नको चिखलात जायचं नाही, पाण्याचा राडा करायचा नाही, चिखलचा राडा करायचा नाही. पण मला तृषाला जे जे मला काही करू देता येईल ना, मी सगळ्या गोष्टी तिला करू देत असते. मातीत खेळ काही कर तू व्यवस्थित, पण माझं लक्ष असतं ती काय करते काय नाही. नंतर आपल्याला क्लीन करता येतं ना, त्यांचं जसं बालपण आहे तसं त्यांना जगू द्यायचं, मी ह्या विचारांची आहे. त्याच्यामुळे मी चिखल हे ते म्हटलं हो ते घाण नंतर क्लीन करून घेता येईल आपल्याला, एवढं काय चिखल होईल राडा होईल, एक बकेट पाणी ओतलं की सगळं क्लीन. पण त्यांना किती आनंद मिळणार आहे त्या गोष्टींमध्ये की चिखल शक्यतो कोणाचेच आई वडील खेळू देत नाही, असा राडा कोणीच करू देत नाही. आणि तृषाला तर काही या गोष्टींचं वाटत नाही, कारण ती मातीतही खेळत असती, पाण्यातही खेळत असती, तिला जे हवं ते ती करत असती, मी तिला करू देते. आणि असं नाही की ती न विचारता करते, प्रत्येक गोष्ट तिची मला विचारून असते. मातीत जरी खेळायचं म्हटलं तरी मी जाऊ का खेळायला, बोलवलं की स्वच्छ क्लीन आपण तिला करून टाकायचं, असं काहीसं असतं. तर आता छान बैलाला इथे आकार द्यायचं काम चालू आहे माझं. आणि मलाही इतकं छान वाटलंय ना, मला पण माझे जुने दिवस आठवले. प्रकाश मिलन इथे असते, मिलनला मिलननी तर खूप सुंदर आणि खूप छान बनवलं असतं बरं का बैल, जो की मला नाही येणार आहे कारण माझंच इतक्या वर्षांनी फर्स्ट टाइम ट्राय करते. पण ठीक आहे, जाऊ दे, जसं होईल तसं होईल. आपल्याला काही कॉम्पिटिशनला नाही मांडायचं आहे कुठे, आपल्याला त्याची देव म्हणून पूजा करायची आहे, बैल म्हणून पूजा करायची आहे त्याची छान. तर त्याला शेप वगैरे द्यायचं काम चालू होतं. तर त्या सगळ्या मुलांना घेऊन त्यांच्यासोबत असं क करणं, त्यांच्याशी गप्पा मारता मारता त्यांना सगळं सांगता सांगता मला इतकं छान वाटलंय ना खरंच. आणि तृषाला पण आता कितपत कळालंय, हा बाकीचे तरी थोडे थोडे मुलं मोठे आहेत, त्यांना माहीत आहे की बैलपोळा सण आहे, मग बैलाची पूजा करतात. आणि हे त्यांना आता हे चिखलचं वगैरे त्यांनीही काय केलं असेल नसेल मला नाही माहिती, पण मला हे तृषाला जाणून द्यायचं होतं, अनुभव करून द्यायचा होता त्याचा, की अशा पण काही गोष्टी असतात की आधी आधीच्या काळात काय रेडीमेडच सगळं नव्हतं, त्याच्यामुळं लोकं घरी हे सगळं बनवत होते. हे हे मी तिला सांगितलं बरं का असं.
पण आता तिला नाही कळत आहे का कळतंय हे काय आपण आता त्याचा विचार आपण नाही करू शकत आणि मी करतही नाही. जेवढं तिला कळतं तेवढं ती घेते. एक तर डोक्यात तरी राहतं, हा बाबा आधी लोक असे बैल बनवायचे मग पूजा करायचे, आता सगळं आयतं भेटतं असं तसं सगळ्या त्या गोष्टी तिला कळाल्या असतील शक्यतो. तर असं छान साकार द्यायचं काम चाललेलं आहे आणि मी शब्दात नाही सांगू शकत की किती छान वाटतंय. मस्त बाहेर पोर्चमध्ये बसलोय, घरातली सगळी कामं आवरलेली आहेत, ही चाळीतली चिल्ली पिल्ले आलेली आहेत, धिंगाणा मस्ती हसी मजाक, कोणाचा आकार कसा बिघडतोय, कोणाचं काय होतंय, कोणी नंदी बनवतंय तर कोणी ससा बनवतंय. छानपैकी इतकं छान थंडगार हवा सुटली होती, वरती चांदण्या, असं खूप छान वाटत होतं. रिलॅक्स, टेन्शन नाही काय नाही. पोरांना घेऊन आपली माती चिखल खेळत बसलो. एक काहीसं वेगळं दिवस, एक काहीसं वेगळं जगणं. याचीच पूजा आपण मस्त या बैलांची उद्या करणार आहे. बैल बनवायचा तर मी ट्राय केलेला आहे, बऱ्यापैकी झालेला आहे. आकार तर दिसतोय बैलाचा, बाकीचं जाऊ दे. आणि तृषाला पण दिलं होतं चिखलचा गोळा, पण तिला काय असं हे सगळं जमणार नाहीये. तिने आपलं शेपूट तयार करून दिलं तेवढं मात्र मला, की बैलाला जॉ-, जॉईंट करण्यासाठी शेपूट दिलं तिने तयार करून, आणि बाकीचा चिखल ती असंच खेळत होती. पण तिच्यासमोर मला ह्या गोष्टी सगळ्या करायच्या होत्या. तिला कळू नाही कळू मी तेच सांगत आली ब्लॉगमध्ये या, फक्त मला त्या गोष्टी तिला दाखवून द्यायच्या होत्या, रिला-, रिअलाईज करून द्यायच्या होत्या की ह्या पण गोष्टी अशा असतात, की हे पण असं लोक बनवायचे, बनवतात अजूनही काही ठिकाणी हौसेने आवडीने, एकदम प्रॉपर खेडेगावात भरपूर जण बनवतात असं पोरं आवडीने. तर मला ते, ते दाखवून द्यायचं होतं आणि ते माझं सक्सेस झालेलं आहे. बाकीच्या पण मुलांनी बघा कसे बनवलेले आहेत, काहींचे आकार होत आहेत काहींचे नाही, पण या सगळ्या बैलांची मी उद्या पूजा करणार आहे, हौसेने आवडीने पूजा करणार आहे मी. दीड दोन तास यात गेले असतील बरं का या चिखल या राड्यामध्ये सगळेजण, आणि मध्ये मध्ये तर मूषक होताच लुडबुड लुडबुड करायला. पोरांना छान मज्जा येत होती, करत होते चिखलचं काय, कोणाला जमत होतं तर कोणाला नव्हतं जमत. बनव तरी पण तृषा होतंय का? काय चाललंय मग?
इथे एक चक्कर देणार तोच जिंकणार.
हम्म बनवा बनवा बनवा.
हम्म. मी त्याच्यामध्ये खेळायला.
होत होतंय. तर तिथं दोन बैल मी बनवलेले आहेत माझे, ते दाखवलेले. आणि पाच बैल आपण पूजा करतो, तर बाकीचे तीन बैल यांच्यापैकी मी तीन बैल घेणार आहे. ज्यांचे बैल छान असतील त्यांची आपण उद्या पूजा करू.
आणि ते-
काही छोटे छोटे आहेत, काहींना जमतंय नाही जमत, आहे की नाही.
त्यांना ते चॉकलेटचे काय पण नसेल त्याचाच विनर.
<laughs>
तो हल्ला त्याला चिकन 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 चिकन
ह्याने काय केलं? डब्बा केलाय का डब्बा?
ऑफ केली मी, किडे येतात बघा असे बारीक बारीक, म्हणून पोरांचे बैल बनवून झालेले आहेत बाहेर. तर पाच बैल उद्या आपण कोणत्या बैलांची पूजा करणार आहे तुम्हाला दाखवते मी.
झाले पाच.
तर हे पाच बैल जे आहेत त्यांची आपण उद्या पूजा करणार आहे.
ए शुभ्रा, तू तर जिंकायला आलाय.
तृषा थांब एक मिनिट.
तर वर खाली आहेत, छोटे मोठे आहेत, पण ठीक आहे, बनवलेले आहेत, त्याच्यासोबत इमोशन्स आहेत, त्याच्यामुळे आज आपण बैलांची उद्या पूजा करणार आहे. छान सगळ्यांनी बनवलेले आहेत. कोणता कोणी बनवला सांग, तू कोणता बनवला?
हा वाला.
तो बनवला ना. अजून कोण, तू कोणता बनवला रे?
हा वाला.
तो बनवला का? अरे वा, आणि तो छोटा सगळ्यात नीरजचा आहे ना तो. <laughs> बर बर ठीक आहे, चला.
मम्मा हा चालता.
तर असं काहीच आता बैल पोळाचे बैल रेडी झालेले आहेत आपले. उद्या आपण त्याची पूजा करू. तर आता वाळतील रात्रभर. तर चला छानसा आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. असं चॅनलला कनेक्ट खूप सारं प्रेम द्या. काय झालं ग? चला बाय बाय करा एकदा सगळ्यांनी. चला. <laughs>
बाय.